मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता तिथे पोलीस चौकशीसाठी येतात आणि ते येता म्हणतात की इंद्रजीत सर, बरी आहे ना तुमची तब्येत आता? तर आबा पण त्या म्हणतात की इंद्रजीत आता बरं आहे ना गं, जेवण वगैरे केलं का? तर ते म्हणतात की हो केलं आहे. तर आता लगेच पोलीस म्हणतात आता तब्येत बरी आहे, तर मग आता तुमची चौकशी करू शकतो ना आम्ही? तर आता लगेच ते म्हणतात की हो, पण राणी म्हणते की नाही नाही, एवढे बरी नाही आहे इंग्रजीत सर अजून, तुम्ही त्यांची चौकशी नका करू, तुम्ही नका करू त्यांची चौकशी, मी तुम्हाला सांगते, तुम्ही माझी चौकशी करा, मला विचारा, जर मला नसले आहेत प्रश्नाचे उत्तर तर ते इंग्रजीत सर सांगतील आणि माझं खरं खोटं करण्यासाठी इंग्रजी सरांना विचारा तुम्ही, असं म्हणते. तर आता पोलीस म्हणतात ठीक आहे आणि ते राणीची चौकशी करायला येतात आणि म्हणतात काय राणी आणि काय झालं होतं त्या दिवशी नेमकं? तर राणी सांगते की आम्ही एका डोंगरावरती फिरायला गेलो होतो आणि तिथे गेल्यावरती आता इंग्रजीत सर त्यांचं काम करत होते, म्हणजे ते फोटोशूट करत होते आणि फोटोशूट करण्यात त्यांनीच आता त्या तिथून एक वर दगड ढकलत आला आणि तो इंग्रजी सरांवरून खाली पडले इंग्रजीत सर. आणि मग मी पण त्या तिथे उतरले खाली, खाली उतरल्या उतरल्या तिथे आता तो दगड खाली आल्यामुळे इंग्रजी सर मला कुठंच सापडले नाही. मी खूप शोधलं, नंतर माझ्या हातून दोरी सटकली आणि मी पण पडले आणि मला पण लागलं आहे. पण आता ते इंग्रजी सरांना शोधत होते मी, तर कुठं सापडले नाही. पुढं गेले थोडं तर इंग्रजी सरांचा कॅमेरा सापडला, कॅमेरा घेतला आणि पुढं गेले थोडं तर तिथे इंग्रजी सर एका साईडला पडलेले होते. मग मी त्यांना बघितलं आणि मग आता काय करायचं, त्यांना तर खूप लागलं होतं, ते शुद्धीवर नव्हते. तर मग मी तिथले काही लाकडं वगैरे गोळा केले, त्याच्यावर एक असं बनवलं आणि त्याच्यावरती इंग्रजी सरांना टाकलं आणि वर ओढत ओढत घेऊन येत होते. पण आम्हाला ते कोणी शोधायला आलं नाही, कोणी सापडलं नाही. रात्र झाली, मग तिथे एक लांब कुठं जाऊ शकत नव्हते मी इंग्रजी सरांना ओढत घेऊन आणि त्यांना एका कोपी सापडली, त्या कोपीत आणलं आणि तिथे त्यांना बसवलं. पण इंग्रजी सरांचा ताप काही कमी होत नव्हता, म्हणून मी कोरफड आणि कडुलिंबाचा पाला वगैरे लावला. आणि मग आता इंग्रजी सरांना काही बरं वाटत नव्हतं. रात्री झोप लागली आणि सकाळी उठून बघते तर इंग्रजी सरांचा ताप आहे तेवढाच वाढत चालला होता. तर आता लगेच तिथे मी एक लिंबाच्या काड्या गोळा केल्या शेकोटी करण्यासाठी आणि तिथे पेटवल्या. आणि आता इकडं आम्हाला त्यावर सकाळपर्यंत कुणी नाही शोधू शकलं. तेवढ्यात पोलीस तुम्ही तिथे आलात आणि त्या धुरामुळं तुम्ही तिथे आला ना आम्हाला शोधत, मग तुम्ही मला हॉस्पिटलमध्ये आणलं, एवढं सगळं झालं आहे. तर आता लगेच पोलीस म्हणतात की मग हा घातपात आहे का काय म्हणायचं आहे तुम्हाला, काय आहे? तर आता इंग्रजीत म्हणतो की नाही, घातपात नाही हा. तर आणि म्हणते की हो, हा घातपात आहे, मला तर वाटतंय हे कुणीतरी मुद्दामून केलं आहे सगळं. तर आता लगेच पोलीस म्हणतात कुणी केलं सांगू शकाल का? तर ती म्हणते की नाही, सांगू नाही शकत, पण कुणीतरी मुद्दामून केलं आहे. तर पोलीस म्हणतात ठीक आहे, आम्ही चौकशी करतो, आम्ही तपास लावतो कुणी काय केलं ते, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, आम्ही बघतो काय झालं काय नाही ते, काळजी करू नका, आराम करा तुम्ही. आणि पोलीस जातात. तर आता लगेच मालतीन तिथे बसलेले असतात. तर आता लगेच ते म्हणतात बघितलं ना, ते मालतीला राणीला काही गरज होती का, कशाचा घातपात झाला आहे, कोणी मुद्दामून कशाला करेल, हे सगळं हीच करते, तुम्हाला एक दिवस कळेल, तुमचे डोळे बरोबर उघडतील, तुम्ही उगाच ह्या पुरीला आणि डोक्यावर बसून ठेवता असं आबांना म्हणतात. आबा म्हणतात की बस झालं तुमचं मालती, आता चला घरी जायचं आहे, तुमच्या पोराचा जीव वाचवला आहे तिने, तुम्ही असं बोलताय, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही, असं आबा म्हणतात आणि म्हणतात चला आता घरी.
मालती म्हणते की नाही, मी नाही येऊ शकत घरी, या पुरीच्या भरोश्यावर माझ्या पोराला नाही ठेवणार मी. तर आता लगेच इंग्रजीत म्हणतो आई जा घरी तू. तर आता लगेच ते घरी जातात सगळेजण आणि इंग्रजीत राणीकडे बघतो आणि म्हणतो की राणी झोप ना, का बघते माझ्याकडे? तर राणी म्हणते इंग्रजीत सर तुम्ही झोपा ना, तुम्ही का माझ्याकडे बघताय, मग तुम्हाला कसं कळलं मी तुमच्याकडे बघते, तुम्ही झोपा अगोदर. आणि गुड नाईट म्हणतात आणि दोघं पण झोपतात. तर आता इकडं उर्मिला त्या घरी येतात आणि विक्रांत म्हणतो की आत्या काकरला फोन करायला हवा आणि तो काकरला फोन लावतो आणि म्हणतो की काकर, तेवढं तूच फोन लावणार तेवढं ते चिकू येते, म्हणते की दादा काय करतोस विक्रांत दादा? तर आता लगेच तो फोन कट करतो आणि म्हणते की काय करत होतास, जेवण केलं का तुम्ही? तर ते म्हणतात की हो केलं आम्ही जेवण, तू केलं का? तर ती म्हणते की हो. तर आता उर्मिला म्हणते जा झोप, आता खूप उशीर झाला आहे, दमली असेल तू, आणि तिला काढून देतात. तर आता तेवढ्यात फोन वाजतो, तर ती म्हणते की एवढ्या रात्री कोणाचा फोन आहे? तर ती म्हणते फॅक्टरीमधून आहे, जा झोप तू जा, आणि तिला काढून देतात. तर आता लगेच ते काकरला म्हणतात काकर सावध राहा, तिथे आता चौकशीसाठी पोलीस येतील आणि जे आधी सांगितले ना ते सांगायचं, दुसरं काही सांगायचं नाही, एवढं लक्षात राहू दे. तर काकर म्हणतो ठीक आहे, फक्त पैसे पाठवा अगोदर असं म्हणतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.